हॅलो गाईज, तर आपण बनवतो आज रोस्टेड मखाना, जे वेट लॉसच्या दरम्यान खाण्यास खूप चांगलं आहे आणि थंडीच्या दिवसात खाल्लं तर ह्याचे अजून चांगले बेनिफिट्स आहेत. सो आपण एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेऊया आणि तूप थोडं हीट झालं की त्याच्यामध्ये आपण मखाने टाकूया आणि मखाने आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित रोस्ट करायचे आहेत. यामध्ये फॅट कमी आहे, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आहे, त्याच्यामुळं आपली हाडे व्यवस्थित मजबूत राहतात. मखाना आपल्या ब्लड शुगरला कंट्रोल करतो, त्यामुळे हे डायबेटिक लोकांसाठी खायला एक सेफ स्नॅक आहे. मखाना लो फ्लेमवर रोस्ट झाल्यावरती असा हाताने थोडासा दाबून बघायचा, तो थोडा क्रिस्पी होतो आणि व्यवस्थित क्रिस्पी झाल्यानंतर तयार आहे तुमचा रोस्टेड मखाना.